नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या आणि वसुआत्या यांची खूप छान अशी कॉमेडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काव्याने वसुआत्याला दिलेलं उत्तर आणि पार्थसाठी केलेली एक खास गोष्ट. तर मानिनीने काव्याला विचारलेलं आहे की अगं तू माझ्या पार्थच्या प्रेमात पडली आहेस का? तर काव्याने काय उत्तर दिलं आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता वसू आणि मानिनी किचनमध्ये असतात तेव्हा काव्या तिथे येते. वसू म्हणते, अगं तू आणि किचनमध्ये? मानिनीला सुद्धा खूप आनंद होतो की काव्या किचनमध्ये आलेली आहे. हे पाहून वसू आत्या म्हणते, अगं तू रूममध्ये नव्हतीस. त्यावरती काव्या म्हणते, म्हणजे तुम्ही माझ्या रूममध्ये गेला होतात का? मग अजून तिला इन्स्टिगेट करते. वसू म्हणते, हो मी सकाळी तुझ्या रूममध्ये गेले होते. काव्या म्हणते, अहो तुमचे आर्किटेक्ट बुक आहे ना टॉप 30पैकी एक, त्यांना घोळण्याची सवय आहे, त्यामुळे माझा अभ्यास नाही झाला, मी गच्चीवरती जाऊन अभ्यास करत होते. मानिनी म्हणते, हो का, अगं गच्चीवरती जाऊन अभ्यास करत होती? काव्या म्हणते, हो. असं त्यांचं सुरू असतं. आता मानिनी पार्थसाठी खिचडी बनवत असते. वसू आत्या म्हणते, अगं काय गं तू आता खिचडी बनवणार की काय पार्थसाठी? काव्या म्हणते, हो मग बनवू नको का, चांगलं नाही का ते बनवलेलं आपल्या नवऱ्यासाठी? वसू म्हणते, अगं हो बनव, मी कुठे काय म्हणाले, उलटे छानच आहे की. असं फिरवते आणि तिला म्हणते, डोक्याला हात लावून पाहते, अगं तुला ताप बीप तर नाही ना आला, म्हणजे पार्थसाठी इतक्या सर्व गोष्टी तू करू लागली आहेस. मानिनी म्हणते, हे बघ मला पाहून आनंदच वाटतंय की तू किचनमध्ये आली आहे. काव्या आता म्हणते की अजून एक धक्का तुम्हाला मी देणार आहे, पार्थसाठी खिचडीच बनवणार नाही आहे तर मी त्यांच्यासाठी डब्बासुद्धा घेऊन जाणार आहे, असं ती म्हणते. आणि वसूच्या आता तोंडावरती 12 वाजलेले असतात. ती रिॲक्ट करत नाही, परंतु तिला आतून खूप राग आलेला असतो. तर अशा पद्धतीने काव्याने वसू आत्याचं तोंड गप्प केलेलं आहे आणि या दोघींची कॉमेडी खूपच धमाल वाटलेली आहे. आता काव्या पार्थसाठी खिचडी करू लागते.